नमस्कार, श्रीशाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहोत श्री क्षेत्र शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी. तर बघा, पावसामुळे किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आत्ता आम्ही पोहोचलो ते श्रीशाच्या मावशीच्या घरी. काय चिऊ?
मावशी.
हा, मावशी येते ना. चल, आपल्याला जायचं, चल पटकन.
जाते.
चिमणी कशी करते?
चू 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 चू.
इथून निघलो आता आम्ही.
माझ्या अंगात येतंय. मावशी, मला भाऊ जागला. काय बस.
सरळ सरळ पुढे बघ, म्हण म्हण ना.
नाही नाही.
गाईस.
कसे आहे गाईस? कसे आहे गाईस?
आपण कुठे चाललो सांग?
बाप्पाला.
बाप्पाला चाललो.
हा.
शिर्डी बाबा.
शिर्डी. कुठे चाललो? साईबाबांच्या दर्शनाला.
हा.
आणि तुझ्यासोबत कोण कोण येत आहे सांग बरं.
मावशी, काका, पप्पा, आई, चाचा.
एवढे सगळे येत आहे?
हा. मी झोप नाही.
आमच्या गावापासून शिर्डी साधारणतः नव्वद किलोमीटर आहे. तर अडीच तासाच्या प्रवासानंतर आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलो आहोत आणि श्रीशा इथे फिश टँक पाहून त्या माशांसोबत खेळत होती. नंतर ह्या बाप्पाच्या असं पाया पडते ती. इथून.
हा.
आणि नाश्ता झाला तुझा?
हा.
काय खाल्लं तू नाश्त्यामध्ये?
पोळी, डोसा.
काय काय खाल्लं? इकडे बघ, इकडे मला सांग काय खाल्लं.
पोळी.
हा.
पोळी भाजी.
पुरी भाजी खाल्ली?
हा.
पोट भरलं तुझं?
हा.
श्रीशाची छान झोप झाली आणि आता मस्त फ्रेश आहे ती. इथे आम्ही पोहोचलो साईबाबांच्या शिर्डी नगरीमध्ये आणि हा सगळा मंदिराचा परिसर आहे बघा. आम्ही अगोदर इथे गाडी पार्क करायला गेलो. चला जायचं, पटपट पटपट निघायचं ना आता. हा. उचलून घेऊ. मंदिर परिसरामध्ये आल्यावर इथे अगोदर साई पालखी गार्डन आहे. त्यामध्ये हे बघा, खूप सुंदर अशी साईबाबांची मूर्ती आहे. इथे समोरच संस्थानाचे लॉकर आहे. तर तुम्हाला दर्शनाला जाण्या अगोदर तुमचा मोबाईल इथे सबमिट करावा लागतो. मोबाईल असेल तर तुम्हाला आतमध्ये बिलकुल एंट्री दिली जात नाही. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्हाला दर्शनाला जाताना नारळ, फुलं, प्रसाद वगैरे असं काहीच घेऊन जाता येत नाही, कारण तिथे ते अलाउड नाही आहे. तुम्हाला सिक्युरिटी चेकलाच ते तिथून तुमच्याकडून घेऊन बाजूला ठेवतात. त्यामुळे जे घ्यायचं असेल ते दर्शनावरून आल्यावर घ्यायचं. इथे हे साईबाबांचं वस्तू संग्रहालय आहे. त्यांनी ज्या वस्तू वापरलेल्या आहेत ते सगळे इथे आपल्याला पाहायला मिळतात.
आणि बाप्पा कसं करायचं? बाप्पा बाप्पा करते बघ.
इथे बघा, तुम्हाला gate number six seven eight दिसेल. तर गेट नंबर सिक्स जे आहे ते व्ही आय पी दर्शनासाठी आहे. तुम्ही इथे व्ही आय पी पासेस घेऊन नंतर मग व्ही आय पी दर्शन घेऊ शकता, नाहीतर रांगेत उभा राहून दर्शन घेतलं तरी चालेल. पण फरक एवढाच आहे की व्ही आय पी तुम दर्शन तुमचं पटकन होतं आणि रांगेत उभा राहून म्हटलं की तुम्हाला साधारण दोन ते अडीच तास वेट करावा लागतो. पण खरं तर आहे ना, आपण एवढा वेळ वेट केल्याच्यानंतर दर्शनाला गेल्यानंतर समोर बाबांचा जो आनंद भेटतो तो एक वेगळाच आनंद असतो, एकदम प्रसन्न वाटतं. आणि आम्ही दर्शनावरून आल्याच्यानंतर हे एक बाबा आम्हाला भेटलेले, त्यांनी आम्हा सगळ्यांना असा गंध लावलेला.
बाप्पाचं दर्शन घेतलं तू?
हा.
कसं झालं दर्शन?
खूप छान झालं.
आता कुठे जायचं आपल्याला?
श्रीषाला भूक लागली तर तिचं असं चिप्स खायचं काम चालू आहे.
बाबा की
जय
साई बाबा की.
जय.
आणि तू कसं बाप्पा केला साईबाबांचा? असा हात जोडून.
हा.
साधारणतः अडीचला आमचं दर्शन झालं आणि दर्शनानंतर साई प्रसादालयामध्ये पण भरपूर गर्दी होती, त्यामुळे आम्ही तिथे थांबलो नाही. तिथून थोडंसं पुढे आल्यावर इथे आम्ही एका हॉटेलवरती जेवणासाठी थांबलेलो. तर इथे पण बघा साईबाबांची ही खूप सुंदर अशी मूर्ती आहे. त्यानंतर इथे वातावरण तर खूप छान आहे आणि श्रीषा तर पळत पळत जाऊन बघा काय करते आहे.
करते श्रीषा तू इकडे बघ, इकडे बघ, जम्प करते तू, दिसत नाही मला. दिसली दिसली, इकडे बघ. अय्यो पडली चिव, चिव पडली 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 पडली. आ, आ.
तर इथे मस्त निसर्गाच्या सानिध्यात आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला आणि तोपर्यंत श्रीषाचं तर खेळायचंच काम सुरू होतं. आमच्या जेवणानंतर मग मी तिला भरवायला गेले तर तिथे पण तिची अशीच मस्ती सुरू होती. जम्पिंग ट्रॅकवरच उड्या मारत होती, पण तिला मग मी इथे झोपाळ्यावर बसवून थोडंसं जरा खाऊ घातलं. इकडे बघा आता छान पावसाचं वातावरण झाले, पुन्हा हजेरी लावणार आहे वाटतं पाऊस.
नाही झालं.
श्रीषाची अशी गाडीत बडबड चालूच असते. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच थांबवते. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.